रायगडावरील समाधी विस्मरणात गेली. विस्मरणात गेलेल्या छत्रपती शिवराय आणि त्यांची राजधानी रायगड यांच्या ओढीनं महात्मा फुले इसवी सन 1869च्या अगोदर रायगडाकडे आकर्षित झाले. शिवरायांविषयी असणाऱ्या नितांत आदरापायी दुर्गम झालेल्या काटेरी जंगलांनी व्यापलेल्या रायगडावर महात्मा फुले गेले. 2-3 दिवस अथक प्रयत्न करून त्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढली.
माझा माझा कुळवाडी भूषण राजा शिव छत्रपतींची हीच हीच ती समाधी. यासाठीच केला होता आतापर्यंतचा अट्टहास. काय काय दुरावस्था झाल्या माझ्या राजाच्या समाधीची. आपल्याला इथली साफसफाई करायला पाहिजे.
होय होय.
तू फुलं घेऊन ये पूजेसाठी.
या पुढे, या पुढे.
आण तिकडे फुलं. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रे क्षत्रिय कुला होतोस काय? हे कुणबटा, या शिवाजीच्या थडग्याचा देव केलास? हा? अरे अरे, मी इथला ग्राम जोशी, हा? आणि मला सीधा दक्षिणा द्यायची सोडून शिवाजीचा देव केलास. शूद्रांचा राजा तो, त्याची मुंजही झाली नव्हती, हा? आणि त्याची त्याची पूजा करतोस, हा?
ज्यांच्या जीवावर पेशव्यांनी राज्य केले अशा शिव छत्रपतींची पूजा तू उधळून लावलीस. अरे, ज्यांच्या घामावर पेशवाई पोचली तोच आता तुम्हा भटा बाडग्यांना शूद्र वाटायला लागलाय. होता आमचा राजा कुळवाडी भूषण, होता आमचा राजा क्षत्रिय कुलावतांस. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतांस छत्रपती शिवाजी महाराज की जय.